एक रुपयाचा कढीपत्ता मानधन नको, मानधन नको.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसचा लातूर जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन व निदर्शने करण्यात आली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी व एकरकमी लाभ लाभ स्वतंत्र देण्यात यावा, सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी, अंगणवाडी सेविकेला पंधरा हजार रुपये आणि मदतनीसला आठ हजार पाचशे रुपये मानधन देण्यात यावे या आणि अन्य मागण्यांसाठी आज बारा ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने लातूरच्या जिल्हा परिषदेसमोर भव्य धरणे आंदोलन व तीव्र निदर्शने करण्यात आली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना यांच्यामार्फत मुख्यमंत्री तसेच महिला व बालकल्याण मंत्री तसेच इतर मंत्र्यांना निवेदन देण्यात आले. या धरणे आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी महिला उपस्थित होत्या.
एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता.